Sudhakar Ghare तुतारी घेऊन महाविकास आघाडीमध्ये जाणार अशा चर्चांना उधाण आलंय. Sudhakar Ghare यांना महाविकास आघाडीमधून उमेदवारी दिली तर मग त्याच उमेदवारीवर दावा करणाऱ्या नितीन सावंत यांचं काय होणार हा सुद्धा प्रश्न आहे. Mahendra Thorve यांना कोणत्याही परिस्थितीत पराभूत करायचंय हे एकच ध्येय सध्या ठाकरे गटापुढे आहे आणि शिवसेना नेत्यांनी तसं वारंवार भाषणांमधून व्यक्त केलंय. Mahendra Thorve यांना तोडीस तोड देण्यासाठी Sudhakar Ghare प्रयत्न करू शकतात, पण त्यांना उमेदवारीची अडचण mahayutiमध्ये आली. पण त्यानंतर आता त्यांना महाविकास आघाडीमध्ये प्रवेश करणं गरजेचं वाटतंय. Mahendra Thorve यांना पराभूत करायचंय हे ध्येय ठाकरे गटाचं आहे, पण आमच्याच पक्षाचा उमेदवार त्यांना पराभूत करेल असा शब्द सध्या तरी ते महाविकास आघाडीमुळे बोलू शकत नसल्याचं चित्र आहे. त्यामुळे karjat खालापूर मतदारसंघात महाविकास आघाडीची उमेदवारी सुद्धा निर्णायक ठरणार आहे. Mahendra Thorve यांना पराभूत करण्यासाठी बलाढ्य पक्ष संघटनेची गरज आहे. ती संघटना अजूनही नितीन सावंत यांच्याकडे नाही असंच चित्र दिसतंय. म्हणूनच Sudhakar Ghare यांच्या नावाचा प्रस्ताव uddhav thackerey यांच्या समोर ठेवण्यात आलाय आणि त्या प्रस्तावावर आदित्य ठाकरे सुद्धा खुश असल्याचं दिसतंय. नितीन सावंत यांनी uddhav thackerey यांना द्रोणाचार्य मानून त्यांच्या प्रेरणेनं राजकीय धनुर्विद्या शिकली, पण आता उमेदवारीच्या परीक्षा काळात आपले पक्षश्रेष्ठी म्हणजेच uddhav thackerey यांचा आदर राखत आणि त्यांच्या शब्दाला मान देत गुरुदक्षिणा म्हणून नितीन सावंत उमेदवारी देणार का हे बघण्यासारखं असेल. पक्षश्रेष्ठींचा शब्द सर्वस्व मानून उद्धव ठाकरेंना गुरुदक्षिणा देत नितीन सावंत यांनी जर उमेदवारीची आहुती दिली तर ते राजकारणातले आदर्श शिष्य म्हणजेच एकलव्य ठरतील यात शंका नाही. ताज्या बातम्या आणि लेटेस्ट अपडेट्ससाठी आजच सबस्क्राईब करा karjat vikas यूट्यूब चॅनलला आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.